नमस्कार, लातूर प्रभातमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी रघुनाथ बनसोडे. गेली तो दोन चार दिवसापासून पूर्ण संपूर्ण मा मराठवाड्यामध्ये पावसाने जी धुमाकूळ घातलेला आहे, त्याचप्रमाणे लातूर जिल्ह्यासाठी हवामान खात्याने रेड रेड अलर्ट जारी केला होता आणि त्या अनुषंगाने जे काही काल वीस सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला ह्या जो काही जोराचा पाऊस सुरू झाला त्यामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी जे काही पावसाने जे काही थैमान घातलं होतं अनेक गावामध्ये, उदगीर तालुका असेल, लातूर शहर, लातूर तालुका असेल, चाकूर असेल, अहमदपूर तालुका असेल, किल्लारी परिसर असेल, निलंगा असेल, या ठिकाणी अनेक ठिकाणी या ठिकाणी पावसामुळे बऱ्याचशा ठिकाणी ते पाण्यामुळं पूर्ण रस्ते बंद झाले होते आणि अक्षरशः पुलावून पाणी होतं. त्यापैकी माकणी माकणी येथील म्हणजे पाण्यामुळे अक्षरशः रस्ता बंद झाला होता. तसेच थोडगा या गावामध्ये जे काय पुलावून पाणी जात होतं त्यामुळे रस्ता बंद झाला होता. त्याच्यानंतर मान्याद मान्याद नदीच्या पाण्यामुळे जे की त्याच्यामध्ये पाणी पाण्याची वाढ झाल्यामुळे शेणकूड शेणकूड ह्या ठिकाणी जे काय पूल आहे त्याच्यामध्ये पुलावून पाणी जात होतं. किल्लारी क्रमांक दोन जे काय बॅरेजेस होते त्या ठिकाणी त्या ठिकाणी भरपूर पाणी आल्यामुळे ते मदनसुरीचा भाग वगैरे असेल त्या ठिकाणी अक्षरशः रोड बंद झाले होते. त्याच्यानंतर अहमदपूर तालुक्यातील हातगड हे जे गाव आहे त्यातल्या तिथं जो काय पूल आहे त्या पुलावून देखील पाणी जात असल्या कारणानं अक्षरशः तो रस्ता बंद झाला. उदगीर तालुक्यामधील मोजे नेत्रगाव, त्याच्यानंतर म्हणजे ते काय रस्ता जो आहे त्या रस्त्याच्या म्हणजे जे काय पूल आहे त्या पुलावून पाणी जात होतं. तावरजा तावरजा नदीला देखील पूर आल्यामुळं <clears throat> त्या धानोरा गाव असेल त्या ठिकाणी त्या पुलावरची सर्व वाहतूक बंद झाली होती. घनसरगाव रेणापूर तालुक्यामधलं जे काय म्हणजे जे होतं ते अक्षरशः त्या ठिकाणी देखील पाण्यामुळे खूप नुकसान झालं. मोजे शेळगाव असेल त्या नदीवरील त्या पुलावून पाणी जात असल्यामुळे ते सर्व ते रस्ते बंद झाले होते. रेणापूर तालुक्यातील कामखेडा असेल, काळेवाडी असेल त्या रस्त्यावरती अक्षरशः पाणी आल्यामुळे सर्व वाहतूक ठप झाली होती. तर लातूरच्या बाजूला जे काय कवा आहे, जमालपूर असेल, रस्ता बंद झाला होता. तावरजा नदीवर पुलावरील पाणी जात असल्यामुळे पूर्ण रस्ता बंद होता. औसा तालुक्यातील म्हणजे जवळगा, पोमादेवी, जवळगा <clears throat> स म्हणजे सकाळकडे जाणाऱ्या रस्त्यावर म्हणजे पुलावर पाणी आल्यामुळे तो देखील रस्ता बंद झाला होता. शिरूर मुखेड मार्गावर वळसंगी जो काय आहे ते पुलावरून त्याही पुलावरून पाणी जात असल्या कारणानं पूर्ण रस्ता बंद होता. त्या ठिकाणी म्हणजे हे जी सर्व परिस्थिती पाहण्यासाठी चांडेश्वर जे का लातूर शहराच्या बाजूला आहे त्या ठिकाणी तिथं म्हणजे अक्षरशः जिल्हा म्हणजे जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे आणि लातूरचे तहसीलदार हे देखील पाहणी करताना या ठिकाणी त्यांचे म्हणजे जिल्हा माहिती कार्यालयाकडून माहिती मिळाली आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी त्यांनी देखील म्हणजे स सत्य परिस्थिती म्हणजे चांडेश्वरची जी काही नदी आहे त्या ठिकाणी जे म्हणजे कशा पद्धतीनं पाण्याचं प्रमाण वाढलेलं आहे ते देखील त्यांनी स्वतः पाहणी केली. त्याच्यानंतर भोपला येथे म्हणजे लातूर केव केवड केज पुलावरच्या जवळ पाणी वाहत होते, वाहतूक पूर्ण बंद होती. अहमदपूर तालुक्यामध्ये काळगा म्हणजे काळेगाव शेंडकोट खंडाळा जाणारा जो रस्ता आहे अशा पद्धतीने रस्ते पूर्ण बंद होते. पण जे जे काय आता जिल्हा माहिती कार्यालयाच्या अनुषंगाने म्हणजे जिल्हा प्रशासनाने जी काय माहिती दिली होती कशा पद्धतीनं त्या पुलावरून पाणी जात होते, कसे रस्ते बंद झाले होते, त्या पद्धतीनं त्यांनी जे काय म्हणजे पूर्ण जिल्ह्यातील जे काय सत्य परिस्थिती मोजक्या प्रमाणामध्ये त्यांनी म्हणजे ह्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला. आम्ही त्या ठिकाणी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केला. जिल्हा प्रशासनाने खरं तर ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीने जे काय पाण्याचं प्रमाण अचानक वाढल्या गेल्यानं कारण कारण त्या त्या भागातील त्या त्या नागरिकांना म्हणजे जर सांगितलं असतं किंवा पाण्याच्या संदर्भामध्ये हे जे वाढ होणार आहे कदाचित जिल्हा प्रशासनानं सांगण्याचा प्रयत्न केला बी असेल, परंतु जनतेनं देखील त्या ठिकाणी सतर्क राहून त्या जिल्हा प्रशासनाचे काही जे असतात ते नियम आणि जे काय आव्हान करतात त्याकडे दुर्लक्ष न केल्या दुर्लक्ष केलं नाही पाहिजे. जळकोट तालुक्यामध्ये देखील बराचसा अशा पद्धतीनं म्हणजे त्यांच्या गावाला म्हणजे एक वेढा जा धरला वेढा घेतला होता पूर्ण पाण्याने. ह्या गोष्टी ज्या आहेत ना जिल्हा प्रशासनाने अगोदर जर सूचना जर दिल्या असतात काहीतरी आम्ही बघितलं मांजराचे म्हणजे धरण आहे त्याचे जे काय ज्या भागामध्ये जे काय मांजरा नदीच्या तेरणा नदीच्या जे काय काठावरती जे काय नागरिक आहेत त्यांना ते तहसीलदार असतील त्या माध्यमातून जर त्या प्रशासनानं सतर्क राहण्यासाठी जर कळवलं असतं, कदाचित कळवलं असेल किंवा नसेल किंवा जनतेनं दुर्लक्ष केला किंवा किंवा प्रशासनानं व्यवस्थित सांगितलं नसेल कदाचित, म्हणून अशा पद्धतीचे प्रकार होत असतील. अनेक आता लातूर शहरामध्ये जर आपण जर बघितलं अनेक नाल्या अशा तुडुंब भरून कचऱ्याने घाणीनं असल्यामुळं ते पाणी रस्त्यावर आलं आणि रस्त्यावरून देखील म्हणजे ते घराघरानं घुसण्याचा प्रयत्न केलेला आहे. ह्या परिस्थिती जरी प्रशासनाचं दुर्लक्ष जर असलं तर खरं तर पावसाळा येण्यापूर्वी पूर्ण जे काय जे काय व्यवस्थित करायला पाहिजे. कारण काय बघितलं तर म्हणजे मुंबई असेल इकडे तिकडे जे आहे ते काय नियोजन केल्यामुळे काही गोष्टी अनर्थ ठरला, परंतु इकडं म्हणजे लातूर जिल्ह्यामधील जे काय जिल्हा प्रशासनानं जे काय पावसाळापूर्वी जे काय नियोजन करायला पाहिजे, आता लातूर शहर महानगरपालिकेने पावसाळापूर्वी जर एक दोन तीन महिन्यापूर्वी जर काही नियोजन केलं असेल तर असं घराघरामध्ये पाणी म्हणजे शिरलं नसतं, घुस घुसलं नसतं, हे वास्तव आहे. त्यामुळे प्रशासन कुठंतरी कमी पडते की काय अशा पद्धतीने दिसून येत आहे. यावर आपण जे काय आपल्याला परिस्थिती आहे हे दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.
नेमकं पाहूया काय होते. आपण जे काही प्रशासनानं आम्ही सत्य परिस्थिती जे काही ह्या दोन दिवसाच्या पावसामध्ये झालेलं आहे या आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. पुढे भविष्यामध्ये अशा अनुचित प्रकार होणे प्रशासनाने पुढाकार घेणं आवश्यक असं आम्हाला वाटतं. आपल्याला काय वाटते आपल्या कॉमेंटमध्ये आपण सांगावं. धन्यवाद.